जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या क्रूर हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला होता. या कुटुंबाला न्याय देण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने ठोस पावले उचलून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानात घुसून अतिरेक्यांना कंठस्नान घालून दहशतवादी ठिकाणे नष्ट केली. याच्या स्मरणार्थ मोडनिंब शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ मोडनिंब बस स्थानकापासून ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोडनिंब व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी व माजी सैनिकांनी सहभाग घेतला व रॅली झाल्यानंतर मोडनिंब ग्रामपंचायत समोर राष्ट्रगीत घेऊन दोन मिनिट मौन राहून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली व जयवंत समुद्रे सरांनी या रॅलीला संबोधित केले.
जय भारत माता की, भारत माता की जय! जवान जय जवान! हिंदुस्तान, हिंदुस्तान! या ठिकाणी सिंदूर ऑपरेशनच्या भव्य यशाबद्दल मोडनिंब शहरातून सर्व मोडनिंबकर नागरिकांच्या वतीनं त्या भव्य तिरंगा रॅलीचं आयोजित करण्यात आलं होतं. सर्वप्रथम मी सर्व उपस्थित नागरिकांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर पाकिस्तान भारतावर दोन हजार अकरा पासून छुप्या आणि उघड पद्धतीनं हल्ले करायचा. मग तो सव्वीस अकराचा हल्ला असेल, साबरमती एक्सप्रेसचा हल्ला असेल, अमृतसरचा हल्ला असेल, मुंबईच्या ताज हॉटेलचा हल्ला असेल, पण भारताने कधी याविरुद्ध ठोस अशी भूमिका घेतली नव्हती. पण परवा पहलगामच्या हल्ल्यानंतर की ज्या दिवशी या ठिकाणी आपल्याला धर्म विचारून सव्वीस निष्पाप हिंदूंची, की जे खऱ्या अर्थाने त्यांचा काहीही दोष नसताना त्यांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण हिंदुस्थान हिंदुस्थानचं रक्त उसळलं गेलं आणि हिंदुस्थानातून मागणी झाली की आता थांबणं नाही, काही झालं तरी याचा मुंहतोड जबाब दिला पाहिजे. म्हणून भारतीय सेनेनं खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली, कणखर नेतृत्वाखाली भारतीय सेनेनं हवाई दल असेल, नौसेना असेल किंवा पायदळ असेल, या सर्वांनी आपली संयुक्त कारवाई केली आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचं काम केलं आणि पाकिस्तानला खऱ्या अर्थाने धडा शिकवला. आपल्याला माहित आहे की पाकिस्तानचं किती नुकसान झालेलं आहे. हे नुकसान त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे.
पण एक सांगतो, आपण आत्ता जी माघार घेतलेली नाही ही आपण घेतलेली तात्पुरती स्थगिती आहे, हे आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलंय. सिंदूर ऑपरेशन यशस्वी झालंय, ते आपण बंद केलेलं नाही तर स्थगित ठेवलेलं आहे. कारण पाकिस्तान सहजासहजी ऐकणारा देश नाही. जर पुन्हा कुरापत झाली तर पुन्हा पाकिस्तान घेतल्याशिवाय राहणार नाही. पण म्हणून आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की ट्रेड आणि टेररिस्ट एकाच वेळेला चालणार नाही. आम्ही तुमच्याशी व्यापार करू इच्छित नाही. टॉक आणि टेररिस्ट एकाच वेळेला चालणार नाही. आणि आता सांगितलं की आता चर्चा होईल की फक्त पीओकेवर, आता चर्चा होईल की फक्त पाक व्याप्त काश्मीरवर, की जो आमचा हिस्सा आहे तो भारतात घेतल्याशिवाय आम्ही परत राहणार नाही. म्हणजे ही सडेतोड भूमिका घेतलेली आहे. आपल्याला वाटत होतं की आपण पाकिस्तानात जाऊन यश मिळवावं, पण एक सांगतो, कुठलीही गोष्ट माघार घेत असताना काहीतरी विचार करून माघार घेतलेला असतं. आज आपण जर पुढे गेलो असतो तर आंतरराष्ट्रीय संपूर्ण देशाने आपल्याला आवाहन केलं होतं की आपण सन्मानाने आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत, पण परत जर पाकिस्तानी कुरापत केली तर आपले सैनिक, आपलं सैन्य दल, आपण इतके सक्षम आहोत की या ठिकाणी अमेरिका असेल, चीन असेल, रशिया असेल, या सर्व राष्ट्रांनीही खऱ्या अर्थाने भारताच्या या सैन्य सिद्धतेचा आपल्याला एक प्रकारे दणका दिलाय आणि आपली ही सैन्य सिद्धता सर्व जगाने मान्य केलेली आहे. आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही माघार घेतोय हे जागतिक शांततेसाठी. आम्हाला शांतता हवी आहे, पण शांतता ही दुर्बल म्हणून नाही, आम्ही सक्षम आहोत. परत जर कुरापत काढली तर आता आरपारची लढाई, वाजपेयींनी सांगितलं होतं, ती लढाई नरेंद्र मोदी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पण आमची नेहमी शांततेला प्राधान्य असेल. आम्हाला भारतात शांतता पाहिजे, कारण आम्हाला आमचा देश पुढच्या पाच वर्षात जगातली तिसरी महासत्ता करायची आहे. दहशतवाद दहशतवाद करत असताना विकास होत नाही हेही आम्हाला माहित आहे. त्यामुळे आजची माघार ही खऱ्या अर्थानं सन्मानाची माघार आहे. आम्ही फक्त थांबलोय, पुन्हा कुरापत काढली तर त्याला मुंहतोड नाही, आरपारचा जबाब दिला जाईल. संपूर्ण सेनेने हे सिद्ध केलेलं आहे. आणि आज पहिल्यांदाच संपूर्ण भारत, सर्वजण भारतीय सेनेनं जे केलेलं कार्य आहे, जे केले दाखवलेलं शौर्य आहे आणि संपूर्ण भारतीय समाजाने, भारतीय आपल्या लोकांनी जी शांतता आपल्या देशात पाळलेली आहे, इतकं युद्ध झालं पण त्याचे कुठलेही अनुचित पडसाद ह्या भारतात उमटलेले नाहीत. याचा अर्थ आम्हाला ही कारवाई मान्य आहे. संपूर्ण भारत हे आज सरकारच्या पाठीमागे आहे.
नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आहे, सैन्याच्या पाठीमागं आहे. सरकारने याचं श्रेय घेतलेलं नाही, हे संपूर्ण श्रेय आमच्या भारतीय सैन्याला गेलेलं आहे. हे यश मिळवलंय म्हणून ही तिरंगा रॅली आज त्यांच्या सन्मानार्थ आम्ही काढली आहे. म्हणून सर्व या भारतीय जवानांना आम्ही सर्वजण सॅल्यूट करू. सगळ्यांनी त्यांना सॅल्यूट द्या. जय हिंद. आणि जे जवान जवान किंवा जे आमचे नागरिक यात शहीद झालेत या सर्वांना आम्ही दोन मिनिटं शांत राहून श्रद्धांजली वाहू. त्यांचं त्यांची त्यांचं शहीद हे खाली जाणार नाही. एक एक सिंदूर ऑपरेशनला नाव सुद्धा सिंदूर दिलंय. आमच्या भगिनींचं कुंकू मिटवण्याचं काम पाकिस्तानने केलंय, त्याला त्याच शब्दात जबाब देण्याचं काम ह्या सैन्याने केलंय. म्हणून या सैन्याच्या शौर्याला आपण ह्या पावसातही सर्व मोडनिंबकर नागरिक इथंच उपस्थित राहून त्यांच्या शौर्याला सलाम केलाय. आपण जे नागरिक आणि जे सेना दलाचे जवान शहीद झाले त्यांच्यासाठी दोन मिनिटं स्तब्धता पाळू आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि आजचा कार्यक्रम संपेल. परेड सावधान.